amravati मनपा क्षेत्रात येणाऱ्या अनेक लाभार्थ्यांना रमाई आवास योजनेचा अद्यापही लाभ न मिळाल्याने आझाद समाज पार्टीच्या वतीने मनपा प्रशासनाला जागे करण्यासाठी मनपा कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढण्यात आला. शहरातील 1800 अर्जदारांनी अर्ज सादर करून वर्षभरात लाभ न मिळाल्याने मनपा प्रशासनाला जाब विचारण्यासाठी मोर्चा काढण्यात आला. रमाई आवास योजनेतील लाभार्थीसह दिव्यांग लाभार्थ्यांच्या खात्यात अनुदान जमा करण्याची यावेळी मागणी करण्यात आली.
amravati मनपा क्षेत्रात घरकुल मिळावे या आशेने शेकडो हजारो BPL APL कार्डधारक लाभार्थ्यांनी रमाई आवास योजनेअंतर्गत मनपा कार्यालयात अर्ज सादर केले होते. डिसेंबर 2022 पासून APL धारकांनी amravati मनपाच्या रमाई आवास योजनेच्या कार्यालयात रीतसर सर्व कागदपत्रे असलेल्या 1800 फाईल करण्यात आल्या असताना सुद्धा अनेक लाभार्थी अद्यापही घरकुलपासून वंचित आहे. यात आक्षेप हरकती घेतल्यानंतरही लाभार्थ्यांना वर्षभरपासून अद्यापही लाभ मिळालेला नाही. अशात अनेकांनी थेट आझाद समाज पार्टीच्या पदाधिकाऱ्यांसोबत संपर्क साधून आपल्या व्यथा स्पष्ट करण्यात आल्या. या दरम्यान सर्व लाभार्थ्यांना रमाई आवास योजनेचा तात्काळ लाभ मिळावा या उद्देशाने आझाद समाज पार्टीच्या वतीने मनपा प्रशासनाला जाब विचारण्यासाठी थेट राजापेठ ते मनपा कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. शेकडो लाभार्थ्यांनी हातात मागणीचे फलक घेऊन घोषणा देत मनपा कार्यालय प्रवेशद्वार गाठले. सार्वत्रिक निवडणुका सुरू होण्याआधी लाभार्थ्यांना घरकुलाचा लाभ देण्यात यावा, दिव्यांग लाभार्थ्यांच्या खात्यात निधी जमा करण्यात यावा. शासनाच्या 2017चा GR असताना आता 2024 वर्ष सुरू असतानाही हजारो नागरिक घरकुलापासून वंचित आहे. प्रशासनाने तात्काळ दखल घ्यावी ही मागणी करीत काही वेळपर्यंत मनपा प्रवेशद्वार जवळ ठिय्या आंदोलन करण्यात आले.
2017चा GR आहे की 3 लाख ज्याचं उत्पन्न आहे त्यांना रमाई आवास योजनेचा लाभ भेटला पाहिजे. आज 2024 आहे, 6 वर्ष झाले महानगरपालिकेने हा GR लपून ठेवला होता, परंतु आपण 2022मध्ये तो GR समोर आणून दिला आणि मनपा आयुक्त त्यावेळेचे जे होते त्यांनी आपल्याला आश्वासन दिलं होतं, परंतु 2022पासून 2024 झाला, म्हणजे जवळपास 1 ते 1.5 वर्ष झाला, यांनी अजून कोणतीही प्रोसेस केली नाही. आम्हाला सांगावं लागलं की बा जे लाभार्थी जे होते जवळपास 1800 फायला इथं पडलेल्या आहेत. जर 5-6 महिने आधी जर ज्या सुरुवातीच्या ज्या फायला होत्या त्या जर तिकडे पाठवल्या असत्या समाज कल्याण विभागात तर तेव्हाच पैसा आला असता. हे फक्त वेळ काढूपणा करत होते. आम्ही यानंतर त्यांना वेळोवेळी म्हटलं, जेव्हा जेव्हा भेट झाली, जेव्हा जेव्हा आम्ही निवेदन दिलं, त्यांना असं म्हटलं होतं की तुम्ही त्या यादी तिकडे द्या, नियम जो बदलला यांनी यादी द्यायला वेळ काढला म्हणून हा पैसा इथं अटकलेला आहे. <clears throat> त्यानंतर आम्ही पुण्यामध्ये गेलो, तिथले जे आयुक्त साहेब आहे समाज कल्याणचे, त्यांना रिक्वेस्ट केली आणि त्यांना फोनद्वारे ईमेलद्वारे आम्ही पत्रव्यवहार केला. त्यानंतर ते 1100 लोकांचे पैसे इथं आले. आल्यानंतर सुद्धा यांनी तिथे प्रपोजल पटापट करायला पाहिजे होतं. 1.5 महिन्यापासून ते पैसे तिथं पडलेले आहेत, अजूनही त्याच्यावर त्यांनी पुढाकार घेतला नाही. उद्या चालून जर आचारसंहिता लागली तर या लोकांना तो पैसा भेटणार कसा काय? म्हणून आमची विनंती आहे की जोपर्यंत तुम्ही इथं पैसे त्याच्यात टाकत नाही खात्यात तोपर्यंत आमचा मोर्चा इथं चालू राहील. धन्यवाद.
यावेळी आझाद समाज पार्टीचे प्रदेश प्रवक्ता किरण गुडदे, रवी फुले, सनी चव्हाण, अनिल फुलझेले, संजय आठवले, जंजीर सिंह पदाधिकारीसह शेकडो नागरिक मोर्चात सहभागी झाले होते.